ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या stressful जीवनावर भगवद्गीतेचे अमूल्य विचार. तरी सर्वांनी नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. तिथे विविध ग्रंथाचे तसेच motivational तसेच अवांतर वाचनाचे पुस्तकांचे सारांश देखील व्हिडिओ दिलेले आहेत, तरी प्लेलिस्टमध्ये बघून घ्या. आजचं जीवन खूप वेगवान आहे. कुणाला त्यांच्या कामाव्यतिरिक्त वेळ भेटत नाही. स्ट्रेस, टेन्शन, एक्सपेक्टेशन्स आणि सततची धावपळ ही सर्वांच्या जीवनात चालूच आहे. आपण प्रश्न विचारतो, मी योग्य करतोय का? आणि त्यातही आपल्याला प्रश्न पडतो की मी जे करतोय ते योग्य आहे का? मन शांत का नाही? मी एवढं करतो तर मन माझं शांत का होत नाही? आणि आयुष्य इतकं गुंतागुंतीचं का वाटतं? पण तुम्हाला माहीत आहे का, हजारो वर्षापूर्वी सांगितलेले भगवद्गीतेतील विचार आजच्या जीवनालाही तितकेच लागू पडतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवद्गीतेतील काही महत्त्वाचे विचार पाहणार आहोत, आजच्या जीवनाशी जोडून समजून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आपण भगवद्गीता संपूर्ण अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थासहित व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की पहा. कदाचित एखादा विचार तुमचं आयुष्य पाहण्याची दृष्टी बदलून टाकेल, तरी म्हणून शेवटपर्यंत पहा. भगवद्गीतेतील विचार आजच्या जीवनाशी आपण जोडून पाहूयात. कर्म करा, परिणामावर अडवू नका. आजच्या जीवनात नोकरी, परीक्षा, व्यवसाय आपण मेहनत करतो, पण सतत रिझल्ट काय होईल, रिझल्ट काय येईल याचाच ताण घेतो. गीता सांगते, प्रयत्नावर लक्ष द्या, प्रयत्न करत राहा, परिणाम आपोआप येतो. यामुळे स्ट्रेस कमी होईल तुमचा. त्यामुळे प्रयत्न करत राहा, परिणाम आपोआप त्याचे मिळतील. आणि जरी अपयश आलं तरी त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल. पुढे पाहूयात, काम म्हणजेच पूजा. आजच्या युगात काम फक्त पगारासाठी नाही, तर प्रामाणिकपणे केल्यास त्याच तेच साधना होते. ऑफिस, घर, अभ्यास जे करताय ते मन लावून करा, मनापासून करा, त्याने तुम्हाला समाधान मिळेल. पुढे पाहूयात, तुलना टाळा. कशाची तुलना टाळायची ते पाहूयात. आज सोशल मीडिया, शेजारी, सहकारी, सतत तुलना.
एकमेकाबरोबर तुलना करतात. गीता सांगते, स्वतःचा मार्ग ओळखा. तुलना दुःख देते, आत्मविकास समाधान देतो. पुढे पाहूया, भावनावर नियंत्रण ठेवायचं कसं. आज राग, जलसी, एन्झायटी पटकन वाढते आणि गीता सांगते, ज्याने इंद्रिये व मनावर नियंत्रण ठेवले तोच खरा बलवान होय. आपल्या इंद्रियावर, आपल्या मनावर ताबा ठेवा. पुढे पाहूयात, शांत मन म्हणजे चांगले निर्णय. जेवढं तुमचं शांत मन असेल तेवढे आपल्याला चांगले निर्णय घेता येतील. पुढे पाहूयात, बदल स्वीकारायचा. आज नोकरी बदलते, नाती बदलतात, परिस्थिती बदलते. गीता सांगते, शरीर बदलते, आत्मा स्थिर असतो. परिस्थिती बदलल्यावर तिथं आपल्याला जगायला शिका, तिथला बदल स्वीकारायला शिका. चेंज स्वीकारल्यास दुःख कमी होते. पुढे पाहूया, अहंकार म्हणजे काय आणि अहंकार कमी ठेवा. आजच्या युगात मीच बरोबर, माझ्यामुळे सगळं हा अहंकार नात्यामध्ये दुरावा आणतो. काही जणांमध्ये अहंकार खूप असतो, त्यामुळे नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. गीता सांगते, अहंकार सोडला की शांती मिळते, नात्यामधील दुरावा कमी होतो. पुढे पाहूयात, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टी. आज सगळं हाताबाहेर वाटतं तेव्हा विश्वास ढासळतो. गीता सांगते, ईश्वरावर सोपवायला शिका, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, त्याने मन स्थिर राहतं. पुढे पाहूयात, संतुलित जीवन. आजच्या युगात अतिकाम, अति मोबाईल वापरणं, अति अपेक्षा या घडतात. गीता सांगते, अतिरेक टाळा. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळा. मध्यम मार्गच सर्वात श्रेष्ठ असतो. थोडक्यात पाहूया, योग म्हणजे पळून जाणे नाही, तर जबाबदारी शांत मनाने पार पाडणे. भगवद्गीता आपल्याला हे शिकवत नाही की सगळं सोडून द्यावं. सगळं सोडून देऊ नका, पण त्याचा अतिरेक टाळा. तर भगवद्गीता हे शिकवते की सगळं करताना मन शांत कसं ठेवायचं हे भगवद्गीतेतून आपल्याला कळेल. कर्म करत राहा, पण भीती आणि आसक्ती सोडा. परिस्थिती आपल्या हातात नसली तरी आपली प्रतिक्रिया मात्र आपल्या हातात असते. आपल्याला काय करायचं, काय नाही, काय बरोबर ते आपल्याला ठरवता येतं.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच motivational भक्ती भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच अर्थपूर्ण विचारासोबत पुन्हा नक्की भेटूयात. तोपर्यंत शांत मन, सजग विचार आणि प्रामाणिक कर्म करत राहा आणि अहंकार सोडा, स्वार्थीपणा बाळगू नका, चांगलं कर्म करत राहा. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण. धन्यवाद.